सासूबाई, आज काय स्पेशल?
अगं सुनबाई, आज आपण झटपट चिकन खिमा पाव बनवूया.
या पाककृतीला लागणाऱ्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम कढईत एक मोठा चमचा तेल टाकून गरम करा. मग त्यात लसूण, आलं आणि मिरचीची फोडणी द्या. मग दोन मोठे कांदे बारीक चिरून घाला आणि गोल्डन होईपर्यंत परतवा. मग दोन टोमॅटो घालून मऊ होईपर्यंत परतवून घ्या. थोडी कोथिंबीर घालून एकजीव करा. आता घालूया आजचे स्पेशल शोम मटन आणि काळा चिकन अँड मटन मसाला, जे एकदम ऑथेंटिक, ॲरोमॅटिक आणि ट्रेडिशनली ब्लेंडेड आहे with no artificial colours or preservative. Packing सुद्धा एकदम प्रीमियम आहे. मग आपण घालूया धना जिरा पावडर, मालवणी मसाला आणि हळद. सगळं मिक्स करून दोन ते तीन मिनिटं छान भाजून घ्या. मग स्वच्छ धुतलेला चिकन खिमा घालून एकजीव करा. चवीनुसार मीठ घालून लिंबू पिळा. परत मिक्स करून दोन स्लिट केलेल्या मिरच्या घालून पाच मिनिटं झाकून वाफ काढा. मग कोथिंबीर पेरून गरमागरम पाव, कांदा आणि लिंबू सोबत सर्व करा. हा चविष्ट झटपट होणारा खिमा पाव. तुम्ही सेम रेसिपी यूज करून मटन खिमा सुद्धा बनवू शकता. चव एकदम भारीच येते. तुम्ही सुद्धा शोम मसाले नक्की ऑर्डर करा आणि आमची रेसिपी ट्राय करून तुमचा फीडबॅक कॉमेंट्स मध्ये द्या. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.